नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 21वं शतक भारताचंच, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अमेरिका दौऱ्यात विश्वास. अमेरिका आणि फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांना आज भेटणार. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका राजकीय निर्णय प्रक्रियेपासून मुक्त असाव्यात, अरुण जेटली. खगोलीय बदल टिपणाऱ्या ॲस्ट्रॉसॅट उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण, भारत निवडक देशांच्या पंक्तीत. कल्याण डोंबिवली आणि कोल्हापूर महानगरपालिकेसाठी 1 नोव्हेंबरला मतदान, 2352 ग्रामपंचायतींच्या निवडणुका 28 ऑक्टोबरला. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातला संशयित आरोपी समीर गायकवाडला 9 ऑक्टोबरपर्यंत न्यायालयीन कोठडी. आणि महानंद सहकारी दुग्ध संस्थेचं संचालक मंडळ बरखास्त, प्राधिकृत अधिकाऱ्याची नियुक्ती. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अमेरिका दौरा सध्या अंतिम टप्प्यात असून ते बराक ओबामा आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष फ्रान्झवा ओलान यांचीही भेट घेणार आहेत. यावेळी विविध मुद्द्यांवर द्विपक्षीय चर्चा अपेक्षित आहे. पंतप्रधानांनी कॅलिफोर्नियातील भारतीयांशी संवाद साधताना दहशतवादाची व्याख्या स्पष्ट करणं ही संयुक्त राष्ट्रांची जबाबदारी असल्याचं यावेळी सांगितलं. फारशी उत्साहवर्धक स्थिती नसतानाही भारत प्रगती करत असल्याचं सांगत 21वं शतक हे भारताचंच असेल असा दृढ विश्वास मोदी यांनी यावेळी व्यक्त केला.
पिछले कुछ समय से अब लोग ये नहीं कहते हैं कि 21वीं सदी एशिया की सदी है। अब लोग कह रहे हैं 21वीं सदी, 21वीं सदी, 21वीं सदी हिंदुस्तान की सदी है। ये आज दुनिया मानने लग गई है।
वायदे बाजारातल्या गैरव्यवहारांना आळा घालण्याची खातरजमा नियामक बाजारानं करायला हवी असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. फॉरवर्ड मार्केट कमिशन अर्थात वायदे बाजार आणि रोखे बाजार नियामक संस्था सेबीचं आज मुंबईत औपचारिक विलिनीकरण करताना ते बोलत होते. बाजार किती विकसित झाला आहे याचं द्योतक म्हणजे हे विलिनीकरण असल्याचं जेटली म्हणाले. केवळ 6 ते 8% विकास दरावर देश आता समाधानी राहू शकत नाही असंही त्यांनी सांगितलं. नॅशनल स्पॉट एक्सचेंजमध्ये निर्माण झालेल्या पेच प्रसंगाप्रमाणे समस्या उद्भवल्यास ती प्रभावीपणे हाताळता येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
ही नवीन जबाबदारी म्हणजे सेबीसाठी नवं आव्हान असेल, मात्र गेल्या 2 दशकांच्या अनुभवानं सेबी ही जबाबदारी पेलू शकेल अशी पुस्तीही त्यांनी जोडली. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका राजकीय निर्णयापासून मुक्त ठेवण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. बँक विषयक क्षेत्राशी संबंधित निकषांवरच सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांचे निर्णय व्हायला हवेत असं ठाम प्रतिपादन त्यांनी केलं. बँक संघटनेच्या मुंबईत आयोजित केलेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांसमोरच्या समस्यांची जाणीव सरकारला असून त्या सोडवण्यासंदर्भात सरकार पावलं उचलत असल्याचं जेटली यांनी स्पष्ट केलं. उद्यमशीलतेला प्रोत्साहन देण्यात तसंच विविध योजनांचे लाभ समाजातल्या वंचित घटकांपर्यंत पोहोचवण्यात बँकिंग उद्योग महत्त्वाची भूमिका पार पाडत असल्याचं जेटली यांनी म्हटलं. ॲस्ट्रोसॅट या खगोलीय बदल टिपणाऱ्या भारताच्या अंतराळातल्या पहिल्या खगोल उपग्रहाचं आज सकाळी 10 वाजता इस्रोच्या श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ संशोधन केंद्रावरून यशस्वी प्रक्षेपण झालं. इस्रोच्या PSLV C-30 या प्रक्षेपक यानाद्वारे 1500 किलोपेक्षा जास्त वजनाचा हा उपग्रह अवकाशात प्रक्षेपित केला गेला. भारताची अंतराळातली ही पहिलीच प्रयोगशाळा असून अशी प्रयोगशाळा प्रस्थापित करणारा भारत हा जगातला 5वा देश बनला आहे. ॲस्ट्रोसॅट उपग्रहाव्यतिरिक्त विविध देशांचे 6 उपग्रहही अवकाशात प्रक्षेपित करण्यात आले. दूरवरचे ग्रहतारे आणि कृष्णविवर तसंच कॉस्मिक किरण यावर संशोधन करण्यासाठी हा उपग्रह उपयोगी ठरणार आहे. पृथ्वीवर होणारे बदल ॲस्ट्रोसॅटद्वारा टिपले जातील. कुठल्याही एका खगोलीय घटकाचं विविध वारंवारितांवर एकाच वेळी निरीक्षण करणारी ॲस्ट्रोसॅट ही जगातली पहिली प्रयोगशाळा ठरणार आहे. कोल्हापूर आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकांच्या निवडणुका येत्या 1 नोव्हेंबरला होणार असून मतमोजणी 2 नोव्हेंबरला होईल. राज्य निवडणूक आयुक्त जे. एस. सहारिया यांनी आज निवडणुकांच्या तारखांची घोषणा केली. या 2 महानगरपालिका निवडणुकांबरोबरच राज्यातल्या 71 नगर परिषदा, नगरपंचायती तसंच 2352 ग्रामपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रमही सहारिया यांनी जाहीर केला. या ग्रामपंचायतींच्या निवडणुका 3 टप्प्यात होणार असून पहिल्या टप्प्यात 28 ऑक्टोबरला 189 तर 1 नोव्हेंबरला 2154 ग्रामपंचायतींसाठी मतदान होईल. गडचिरोली जिल्ह्यातल्या 9 ग्रामपंचायतींसाठी 6 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. 67 नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुका 1 नोव्हेंबरला तर गडचिरोली जिल्ह्यातल्या कोरची, धानोरा, कुरखेडा आणि आरमोली या 4 नगरपंचायतींसाठी 6 नोव्हेंबरला मतदान होईल. सर्व ठिकाणी मतदानाच्या दुसऱ्या दिवशी मतमोजणी होईल असं सहारिया यांनी जाहीर केलं आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या एकूण 122 जागांपैकी महिलांसाठी 61 तर कोल्हापूर महानगरपालिकेत 81 पैकी 41 जागा महिलांसाठी राखीव आहेत. 6 ते 13 ऑक्टोबर या कालावधीत उमेदवारी अर्ज दाखल करायचे असून छाननी 14 ऑक्टोबरला होईल. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत 16 ऑक्टोबरपर्यंत असून मतदार याद्या 17 ऑक्टोबरला प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. नगर परिषद निवडणुकांसाठी 1 ते 8 ऑक्टोबर या कालावधीत उमेदवारी अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत.
निवडणुका जाहीर झालेल्या सर्व ठिकाणी आज मध्यरात्रीपासून आचारसंहिता लागू होणार आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातला संशयित आरोपी समीर गायकवाड याला आज कोल्हापुरातल्या न्यायालयानं 9 ऑक्टोबरपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. समीरच्या पोलीस कोठडीची मुदत आज संपल्यानं त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. गोवा बॉम्बस्फोटातील फरार आरोपी रुद्र पाटील, सुमित खामणकर, श्रद्धा पोवार तसंच अजय कुमार प्रजापती यांचे पानसरे यांच्या हत्येशी काही धागेदोरे आहेत का याबाबत अधिक चौकशी करण्यासाठी तसंच गुन्ह्यात वापरलेली शस्त्र आणि मोटरसायकल यांचा ठाव ठिकाणा अद्याप लागलेला नसल्यानं समीरची पोलीस कोठडी वाढवून मिळावी अशी मागणी सरकारी पक्षाकडून करण्यात आली होती. त्याचप्रमाणे तपासात समीर दिशाभूल करत असल्याचं सांगत सरकारी पक्षाचे वकील चंद्रकांत बुधेले यांनी त्याच्या ब्रेन मॅपिंग टेस्टचीही मागणी केली आहे. उद्या या प्रकरणी सुनावणी अपेक्षित आहे. महाराष्ट्रातले सागरी किनारे, किल्ले, स्मारकं तसंच व्याघ्र प्रकल्पांमुळे राज्यात पर्यटनाला मोठा वाव असून पर्यटनाला चालना देण्यासाठी 2017 हे वर्ष व्हिजिट महाराष्ट्र वर्ष म्हणून साजरं करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. महाराष्ट्र पर्यटन महामंडळातर्फे मुंबईतल्या गोरेगाव इथं महाराष्ट्र ट्रॅव्हल टुरिझम मार्ट या प्रदर्शनाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. या प्रदर्शनात एकूण 16 राज्य सहभागी झाली आहेत. नाशिक इथला महाकुंभ सोहळा हा पर्यटनाच्या दृष्टीनं आदर्श उदाहरण ठरला आहे असं सांगून या महाकुंभाची ओळख हरित कुंभ म्हणून झाली असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. केंद्र सरकारसोबत लवकरच सामंजस्य करार करून किल्ले संवर्धनाच्या प्रक्रियेला वेग प्राप्त होईल अशी आशा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेलं स्वच्छ भारत अभियान राज्यात यशस्वी करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. मुंबई महानगरपालिकेच्या स्वच्छता पंधरवड्याचा एक भाग म्हणून मुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत गिरगाव चौपाटीवर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. मुंबई शहर पर्यावरण पूरक करण्यासाठी मुंबई महानगरपालिका यशस्वीपणे कार्य करत आहे. या स्वच्छता मोहिमेला नागरिकांनीही हातभार लावावा असंही ते म्हणाले. गणेश मूर्ती विसर्जनानंतर चौपाटीवर प्रतिकात्मक स्वरूपात आपण स्वच्छता करत आहोत, मात्र पालिकेचे सफाई कामगार स्वच्छतेचं काम नियमितपणे करत असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं 25 सप्टेंबर ते 11 ऑक्टोबर हा स्वच्छता पंधरवडा म्हणून राबवण्यात येईल. स्वच्छ मुंबई स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली, तसंच श्रमदानही करण्यात आलं. गणेश उत्सवाचं पर्व पालिकेनं निर्विघ्नपणे पार पाडल्याची प्रशंसा मुख्यमंत्र्यांनी केली. महापौर स्नेहल आंबेकर यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघ मर्यादित महानंद या सहकारी संस्थेचं संचालक मंडळ बरखास्त करण्यात आलं आहे. या संस्थेचा कारभार पाहण्यासाठी याच संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक विश्वास पाटील यांची प्राधिकृत अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या संदर्भातले आदेश आज राज्य सरकारनं जारी केले. प्राधिकृत अधिकारी म्हणून केलेली नियुक्ती 6 महिन्यांसाठी असेल असं आदेशात स्पष्ट करण्यात आलं आहे. गेल्या 6 दशकाहून अधिक काळ लाखो रसिकांना आपल्या सुरेल आवाजानं मंत्रमुग्ध करणाऱ्या महान गायिका लता मंगेशकर यांचा आज 86वा वाढदिवस. भारतरत्न, दादासाहेब फाळके पुरस्कार, महाराष्ट्र भूषण पुरस्कार तसंच 4 फिल्मफेअर पुरस्कार प्राप्त हा सूर आज 86व्या वर्षीही चिरतरुणच आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वच स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. लता दिदींना आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभो असा ट्विटरवरून संदेश देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग.
आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू.
माझे गाणे एकच माझे नित्याचे गाणे, माझे गाणे, माझे गाणे एकच माझे नित्याचे गाणे, माझे गाणे. अक्षय गाणे अभंग गाणे, गाणे हे गाणे माझे गाणे. सर्व जगाचे मंगल मंगल माझे गाणे, सर्व जगाचे मंगल मंगल माझे गाणे. या विश्वाची एकतानता हे माझे गाणे. आशेच्या वीणेचा चढवून सूर भौतिका, हे गाणे हे प्रियकर माझे गाणे मी गात, माझे गाणे.
राज्य शासनातर्फे देण्यात येणारा 2015 या वर्षासाठीचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार ज्येष्ठ व्हायोलिन वादक आणि संगीतकार प्रभाकर जोग यांना जाहीर झाला आहे. 5 लाख रुपये रोख, मानचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. हवामान. येत्या 36 तासात कोकणासह मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35, किमान 23, नागपूर 35, 23, पुणे 33, 19, औरंगाबाद 32, 22, नाशिक 32, 18, कोल्हापूर 34, 22, रत्नागिरी 32, 22, सोलापूर 35, 22 आणि अमरावती कमाल 33 आणि किमान 21 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. 21वं शतक भारताचंच, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अमेरिका दौऱ्यात विश्वास. अमेरिका आणि फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांना आज भेटणार. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका राजकीय निर्णय प्रक्रियेपासून मुक्त असाव्यात, अरुण जेटली. खगोलीय बदल टिपणाऱ्या ॲस्ट्रोसॅट उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण, भारत निवडक देशांच्या पंक्तीत. कल्याण डोंबिवली आणि कोल्हापूर महानगरपालिकेसाठी 1 नोव्हेंबरला मतदान, 2352 ग्रामपंचायतींच्या निवडणुकाही जाहीर. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातला संशयित आरोपी समीर गायकवाडला 9 ऑक्टोबरपर्यंत न्यायालयीन कोठडी. आणि महानंद सहकारी दुग्ध संस्थेचं संचालक मंडळ बरखास्त, प्राधिकृत अधिकाऱ्याची नियुक्ती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिका दौऱ्यादरम्यान केलेल्या भाषणांनी भारताची कणखर आणि प्रगतिशील प्रतिमा आंतरराष्ट्रीय पटलावर उभी राहिली. याच अनुषंगानं अधिक चर्चा करण्यासाठी 9:30च्या बातम्यांमध्ये येत आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक प्राध्यापक सुरेंद्र जाधव. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.